बहुत बहुत धन्यवाद माननीय संजय देशमुखजी सभापती महोदय सध्या भारतीय शिक्षण व्यवस्थेत अनेक आव्हाने आणि समस्या दिसून येतात मुलांना चांगले आणि प्रगत शिक्षण देण्यासाठी ही आव्हाने आणि समस्या सोडवणे आवश्यक आहे येत्या काही वर्षात भारतीय शिक्षण पद्धतीत लक्षणीय सुधारणा होऊ शकते असे म्हणता येईल सभापती महोदय दोन हजार चौदा तेरा चौदामध्ये जरी शिक्षणावर सत्तर हजार कोटी रुपयाचा खर्च होता तरी एकूण बजेटच्या चार टक्के हा खर्च होता आता तो खर्च साधारणतः अडीच टक्क्यावर आलेला आहे सभापती महोदय दे आपल्या देशात पेपर लीकचं प्रमाण देखील वाढत चाललेलं आहे यावर्षी नीट दोन हजार चोवीसच्या ते पेपर फुटल्याने बातम्या आलेल्या आहेत अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने पेपर फुटीचे प्रकरण घडून आणण्यात आले आहे यावर्षी साठ विद्यार्थ्यांना अव्वल क्रमांक पटकवला त्यापैकी सहा एकाच परीक्षा केंद्रातील होते एकाच केंद्रातील सहा विद्यार्थी कसे काय अव्वल नंबर पटकवतात हा मोठा प्रश्नचिन्ह आहे या विद्यार्थ्यांची गुणांची वाढ कशी झाली आणि निकाल जाहीर करताना एवढ्या अनियमितता कशा झाल्या हे मी सरकारला या ठिकाणी विचारतो विविध कंपन्यांच्या माध्यमातून प्रश्नपत्रिका लीक झाल्यामुळे लाखो विद्यार्थ्यांना त्याचा फटका बसला ही एक गंभीर गुन्हा आहे आणि आपल्या शिक्षण व्यवस्थेत प्रामाणिकतेवर प्रश्न निर्माण करीत नाहीत तर आपल्या भावी डॉक्टरांच्या गुणवत्तेवर त्याचा परिणाम होत आहे असे पेपरफुटीचे घोटाळे आपल्या देशातील विद्यार्थ्यांच्या भवितव्याशी खेळत आहेत या प्रकरणी उच्चस्तरीय चौकशी करून दोषींना कठोर शिक्षा व्हावी जेणेकरून भविष्यात अशा घटना घडू नयेत सभापती महोदय शहरी भागात दिले जाणारे शिक्षण आणि ग्रामीण भागात दिले जाणारे शिक्षण यात खूप फरक आहे आमच्या यवतमाळ जिल्ह्यात पुसद तालुक्यात एका गावात अक्षरशः बावन्न विद्यार्थ्यांना शिक्ष शिकवण्यासाठी एक शिक्षक होता काल परवा एक बातमी पाहिली वाशिम जिल्ह्यामध्ये शेलगाव घुगे येथील जिल्हा परिषद शाळेतील वर्ग कोल्याचे पत्रे उडाले होते त्या ठिकाणी आठ वर्ग आणि दोन शिक्षक आहेत अशी व्यवस्था माझ्या यवतमाळ वाशिम जिल्ह्यामध्ये आहे म्हणून ग्रामीण भागातील शिक्षणावरती शाळेच्या चा बांधकामावरती तसेच शिक्षकांच्या भरती होणे देखील महत्त्वाचे आहे माझ्या लोकसभा मतदारसंघात आदिवासी समाज मोठ्या संख्येने राहतो आणि त्यांच्या शिक्षणासाठी उपाययोजना करणे महत्वाचे आहे आदिवासी मुलांना दर्जेदार शिक्षण मिळावे आणि त्यांची सांस्कृतिक ओळख उड़, टिकून राहावी या उद्देशाने एकलव्य शाळेची स्थापना करणे आवश्यक आहे त्यामुळे आदिवासी मुलांना योग्य शिक्षण आणि विकासाची संधी मिळेल यवतमाळ जिल्ह्यामध्ये केंद्रीय विद्यालयाची स्थापना करणे हे देखील महत्त्वाचे आहे केंद्रीय विद्यालयाच्या स्थापनेमुळे परिसरातील सर्व मुलांना उच्च दर्जाचे शिक्षण मिळण्याची संधी मिळेल ही शाळा केवळ शैक्षणिक उत्कृष्टतेचे प्रतीक नाही तर परिसरातील शैक्षणिक पातळी उंचावणार आहे सभापती महोदय केंद्रीय शिक्षण मंत्र्याने जाहीर केलेल्या परमा परफॉर्मन्स ग्रेडिंग ग्रेडिंग इंडेक्स दोन महाराष्ट्राची कामगिरी इतर राज्याच्या तुलनेत घसरलेली आहे निर्देशांनुसार दोन हजार सतरा ते एकोणीसमध्ये मध्ये महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर होता दोन हजार वीस एकवीसमध्ये मध्ये तो दुसऱ्या नंबरवर घसरला आणि पुढे ते दोन हजार एकवीस बावीसमध्ये मध्ये तीन घसरलेला आहे ही सुद्धा चिंतेची बाब आहे सभापती महोदय एस साठीचा निधी मागील वर्षी सहा हजार चारशे नऊ कोटी रुपयाचा सुधारित अंदाजापेक्षा सहासष्ट पॉईंट नव्वद टक्क्यांनी कमी होऊन अडीच कोटी अडीच हजार कोटी रुपयापर्यंत करण्यात आले आहे ग्रामीण भागातील प्राथमिक माध्यमिक आणि उच्च शिक्षणासाठी आवश्यक पायाभूत सुविधा शिक्षक आणि इतर कर्मचारी उपलब्ध करून देण्यात हा तर अर्थसंकल्प अपयशी ठरलेला आहे हा अर्थसंकल्प खाजगीकरणासाठी योग्य वातावरण निर्माण करणारा आहे या अर्थसंकल्पामुळे खाजगी संस्थांना प्रोत्साहन मिळेल त्यामुळे शैक्षणिक विषमता वाढेल कमी उत्पन्न असलेल्या विद्यार्थ्यावर विषेम परिणाम होईल कारण ते खाजगी शिक्षणाचा उच्च खर्च करण्यास परवडणं किंवा सक्षम नाहीत सभापती महोदय राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसमध्ये जी डी पीचा सहा टक्के शिक्षण क्षेत्रावर खर्च करण्याची शिफारस केली आहे परंतु सरकारने जी डी पीच्या केवळ अडीच टक्के शिक्षण क्षेत्रांना दिले त्यामुळे शिक्षणाचे सार्वत्रीकरण साधण्यासाठी ते फार थोडे आहे सभापती महोदय तुमच्या मार्फत मी सरकारला विनंती करू इच्छितो की नेप दोन हजार तेवीसच्या शिफारशीनुसार गुंतवणीला प्रोत्साहन द्यावे संसाधनाचे न्याय वितरण सुनिश्चित करावे पायाभूत सुविधा वाढवाव्यात सतत शिक्षक प्रशिक्षण द्यावे आणि उपेक्षित विद्यार्थ्यांच्या आर्थिक मदत द्यावी या गंभीर समस्याचे निराकरण करून सचत शिक्षण प्रणाली तयार केली जाऊ शकते जी नवकल्पना सर्वसमावेशक आणि सामाजिक आर्थिक प्रगतीला चालना देते सभापती महोदय दे, ज्या शिक्षकांनी आपले पवित्र कार्य अत्यंत उत्कृष्ट निष्ठेने केलं त्या शिक्षणा शिक्षकांना आपण निवृत्ती झाल्यानंतर जुनी पेन्शन योजना ओल्ड पेन्शन योजनाची मागणी आमच्या सर्व शिक्षक बांधवाची सातत्यानं करत आहे परंतु त्या शिक्षक बांधवांना आजपर्यंत जुन्या पेन्शनच्या बाबतीत या केंद्र सरकारने कोणताही निर्णय घेतला नाही आणि तशा प्रकारची बजेटमध्ये सुद्धा काही तरतूद त्या ठिकाणी दिसत नाही म्हणून माझी आपली सरकारला विनंती आहे अध्यक्ष महोदय या सभापती महोदय की त्यांनी आमच्या निवृत्त शिक्षण शिक्षक लोकांना जुनी पेन्शन लागू करावी अशीच विनंती मी आपल्यामार्फत सरकारला या ठिकाणी करतो धन्यवाद धन्यवाद